नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा 14वा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. दुसरे दिवशी सकाळी मावशी आणि नानासाहेब रुरकीला जाण्यासाठी मोटर स्टँडकडे निघाले. त्याचवेळी सुधा कौसल्या मैयाच्या आश्रमाकडे चालू लागली. कौसल्या मैयाच्या कथेने कालपासून तिचे सारे मन ढवळून निघाले होते. वादळात सापडलेल्या नौकेला दूरवर एकाएकी दीपगृह दिसावे तसा तिच्या निराशांधकारित मनाला नवा प्रकाश दिसला. माधव कधीतरी येईल आणि आपला स्वीकार करील ही आतापर्यंत श्रद्धेच्या बंधनाने हृदयाशी बांधून ठेवलेली आशा सर्वस्वी व्यर्थ आहे याची नवी पण सत्य जाणीव तिच्या मनाला झाली. जोपर्यंत आपलं कोड जाऊन आपलं सौंदर्य पुनश्च आपणाला प्राप्त होणार नाही तोपर्यंत आपल्या नवऱ्याचा हृदय पालट होणं शक्य नाही. आणि कोड तर आता बरं होण्याची शक्यता नाही. कोड हा बरा न होणारा रोग आहे असाच सगळ्या डॉक्टरांचा बोलण्याचा निष्कर्ष निघाला होता ना. या कोडामुळे आपण संसाराला मुकलो. या कोडामुळे सुलभाचे लग्न मोडले. एवढंच नव्हे तर तिचा दारुण मनोभंग झाला. इतर बहिणींची अजून लग्ने व्हावयाची आहेत. आपल्यामुळे त्यांच्यावरही ती पाळी येऊ नये म्हणून पुन्हा घरी परत न जाता साऱ्यांच्या दृष्टीआड इथे दूर राहणेच सर्व दृष्टीने चांगले. कौसल्या मैयाच्या आश्रमात पोहोचताच तिचे मन वेदनारहित झाले. मंदिराच्या बाहेरच्या दारातून आत डोकावून तिने हाक मारली, मैया. कौसल्या मैया आतल्या खोलीत काही कामात गुंतली असावी. तिने आतूनच विचारले, कोण आहे? सुधा क्षणभर थांबली. मग तिने म्हटले, मी तुमची कमला. कौसल्या मैया बाहेर आली. सुधाला पाहताच तिने आश्चर्याने म्हटले, तू होय? ये ना, आत ये. तुम्ही मंडळी अजून गेला नाहीत? माझ्याबरोबरची मंडळी गेली, पण मी राहिले. रात्रभर तुमची कमला माझ्या स्वप्नात येत होती. तिने मला सांगितलं घरी जाऊ नकोस, इथं मैया एकट्या आहेत, त्यांच्याजवळ राहा. दाराशी पडलेल्या तिच्या बॅग वळकटीकडे कौसल्या मैयाची दृष्टी गेली. ती विचारमग्न झाली. ते पाहून सुधाने म्हटले, मैया, तुमच्याजवळ थोडे दिवस राहून मनाची शांती मिळवावी म्हणून मुद्दाम मी आले आहे. कौसल्या मैयाने तिच्याकडे पाहिले. दीर्घ निश्वास टाकून तिने म्हटले, जशी रामरायाची मर्जी, तुला वाटेल तितके दिवस तू खुशाल राहा. रामराया तुझ्या मनाला शांती देईल. म्हातारी आपली काही माहिती विचारील नव्हे, तिने ती विचारावी अशी सुधाची तीव्र इच्छा होती. पण कौसल्या मैयाने त्या बाबतीत कुठच्याही प्रकारे उत्सुकता दर्शवली नाही. उलट प्रतिवर्षी आजोळी येणाऱ्या नातीला म्हणावे तसे अगदी सहज भावनेने तिने म्हटले, जा बेटा, तुझं सामान आत खोलीत ठेवून दे. दूध तापत आलं असेल, थोडं दूध घे.
सुधाने सामान ठेवले. दूध घेऊन ती कामाला लागली. मैयाने विचारले नाही तरी दुपारी सुधाने आपली हकीकत कुठचाही आड पडदा न ठेवता तिला सांगून टाकली. म्हातारीने सारे ऐकून घेतले आणि म्हटले, बेटा, दुःख देवादिकांनाही सुटलं नाही. प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनाही वनवास भोगावा लागला. पण एवढं लक्षात ठेव बेटा, जो दुःख देतो तोच अंती सुखही देतो. सुधाच्या जिभेच्या टोकावरून एक प्रश्न निसटू पाहत होता, देवाने तुम्हाला कितीसं सुख दिलंय? पण तिने तो प्रश्न गिळून टाकला. देवावरची तिची स्वतःची श्रद्धा उडालेली असली तरी दुसऱ्याच्या श्रद्धेला धक्का लावण्याचे तिला धैर्य होत नसे. आपणाला अंती सुख मिळेल की नाही याची तिला कल्पना नव्हती. आता तशी अपेक्षाही उरली नव्हती. पण इथे या वातावरणात मैयाच्या सहवासात मनाला शांती मिळेल एवढे मात्र निश्चित होते. सुधाचा अगदी वेगळ्या प्रकारचा नवीन जीवनक्रम सुरू झाला. कौसल्या मैयाचे सारे कष्ट तिने आपल्या हाती घेतले. सूर्योदयाच्या सुमारास आणि सूर्यास्तापूर्वी तिच्या हातून मिळणाऱ्या थंडगार जलधाराने बागेतली सुकलेली फुलझाडे पुन्हा हळूहळू तरारली, बहरू लागली. हिमनगावरून येणारा वारा त्या सजल भूमीतली आर्द्रता पिऊन आणि फुलांचा गंध शोषून सुगंध शीतल बनू लागला. संसारी जगाच्या संपर्कापासून दूर, जननिंदेपासून अलिप्त अशा इथल्या शांत पवित्र वातावरणात सुधाच्या मनोभूमीतही बदल होऊ लागला. चिंतेने जळलेल्या, ओशाळेपणाने मरगळलेल्या तिच्या मनाला टवटवी येऊ लागली. उत्तुंग हिमगिरीच्या शीतल वाऱ्याने तिच्या मनातले जुने विचार, जुनी दुःखे पाला पाचोळ्यासारखी गळून पडली. जीवावरच्या दुखण्यातून पुनर्जन्म झालेला माणूस जसा भोवतालच्या जगाकडे नवीन दृष्टीने पाहू लागतो, तशी नवी दृष्टी, नवा उत्साह तिच्या मनात वाहू लागला. नवे विचार पालवू लागले. नव्या जीवनात मिळत असलेली मनाची शांती, मोकळ्या आल्हाददायी वातावरणातले आरोग्य आणि सकस अन्नाचे तेज तिच्या अंगोपांगावर उमटू लागले. सभोवतालच्या अणुरेणूत भरलेल्या आणि दिनरात विविध रूपे घेणाऱ्या अनुपम सृष्टी सौंदर्यापुढे स्वतःच्या सौंदर्याचा विचारही तिच्या मनात येत नसे. या नवीन संजीवक, प्रगल्भ आणि विचार प्रेरक वातावरणात दुसऱ्याविषयी क्षुद्र भावना मनात रुजत नाही एवढेच नव्हे, तर स्वतःविषयीही कमीपणाची भावना मनात येत नाही याचा नवा अनुभव ती घेऊ लागली. इथे या स्थळी कुणाच्या लेखी कुणी हीन नाही, कुणी उच्च नाही. रात दिन मिळणारी ही प्रचिती तिच्या मनात आत्मविश्वासाच्या मंजिऱ्या फुलवू लागली. हरिकी पायरीवरून जलप्रवाहात सोडलेल्या दीपासारखे तिचे जीवन संथपणे चालले होते. हृदयांतरी एक नवा प्रकाश घेऊन ते पुढे पुढे सरकत होते. त्या संथ जीवन प्रवाहात लहान मोठे तरंग उठत ते घरून निनीचं नियमित आणि क्वचित जयाचं, कंसात त्यातला मजकूर निनीनेच सांगितलेला असे, कंस पूर्ण पत्र येई त्या दिवशी आणि ती पत्र पाठवी त्यावेळी. दर 15 दिवसांनी येणारे निनीचे पत्र छोटेसेच असे. संसार व्याप तापात सापडलेली, विविध चिंतेने व्यग्र असलेली बिचारी निनी दर पत्रात लिहिणार तरी काय?
घरातली सगळी खुशाल आहेत, मुलांचे अभ्यास सुरळीत चालले आहेत आणि अधूनमधून गावातली एखादी किरकोळ बातमी असे. मजकूर अगदी साधा असे, पण त्या साध्या त्रोटक मजकुरातही निनीच्या मनाचे प्रतिबिंब उमटलेले दिसे. आपली मुलगी मायेच्या माणसांपासून दूर परप्रांतात एकटी राहिली आहे ही मनाची व्याकुळता आणि चिंता तिच्या सुरुवातीच्या पत्रात प्रकर्षाने उमटलेली असे. निनीचे पत्र वाचताना तिची मूर्ती, आपली भावंडे, सारे घर सुधाच्या नजरेसमोर उभे राही. निनीला वाटते तितकी आपली परिस्थिती काळजी करण्यासारखी नाही हे ती विविध परीने लिहित असे. सुरुवातीच्या एका पत्रात तिने लिहिले होते, निनी, मी इथं इतक्या दूर असल्यामुळे तुला काळजी वाटणे स्वाभाविक आहे, पण इथं मला अगदी घरी असल्यासारखं वाटतं. कौसल्या मैयाची कथा मी तुला लिहिलीच आहे. खरं सांगू निनी, मैयाला पाहून मला जमखिंडीच्या आजीची आठवण होते. पाठीत तशीच वाकलेली, वाकल्या वाकल्या पहाटेपासून रात्रीपर्यंत सारखं काही ना काही काम करीत राहणारी. आमच्या आजीजवळ जमखिंडीला उन्हाळ्याच्या सुट्टीशिवाय मला कधी फारसं राहायला मिळालंच नाही. माझ्यावर तिचा विशेष जीव होता नाही ग. तिच्याजवळ मनसोक्त राहण्याची राहिलेली इच्छा आता इथं कौसल्या मैयाजवळ पूर्ण होत आहे. ही नवी आजी उत्तर हिंदुस्थानी बोलते, कारण मराठी जवळजवळ विसरून गेले, सराव नसल्यामुळं. ही आपल्या दक्षिणेकडची आहे म्हणूनही असेल. हिच्याबद्दल मला जास्त जिव्हाळा वाटतो, घरोबा वाटतो. पण निनी, कौसल्या मैयाला असं म्हटलेलं आवडत नाही हं. ती म्हणते, बेटा, देवाच्या दारी जात पात, देश वेश, रूप रंग काही सुद्धा मनात आणू नये. निनी, माझा इथं वेळ कसा जातो ते कळत सुद्धा नाही. कौसल्या मैयाबरोबर मी पहाटे उठते, झाड लोट, सडा संमार्जन, बाग शिंपणे करते. इथं टोपली भरभरून फुले निघतात, तऱ्हेतऱ्हेच्या रंगाची अन सुवासिक. हं. मैया आपल्या सुरकुतलेल्या हाताने असे सफाईदार आणि झपाझप पुडे बांधते, तासाभरात चांगले टोपली भर पुडे बांधून होतात. सूर्योदयाबरोबर पुडे पोचते व्हावे लागतात. निनी, जोशांच्या आत्याबाईंनी आणलेली इथली गंगा आपल्या पूजेत आहे नाही, पण त्या सीलबंद गंगा जमनी गडवीतला एक थेंब सुद्धा नजरेला पडत नाही. आणि इथं गंगा माता सहस्त्र धारांनी धावते आहे. गंगा मैयाच्या निळसर शीतल पात्रात तिन्ही त्रिकाळ आकंठ बुडी मारून बसून राहिलं तरी तृप्ती होत नाही. निनी, तू माझी काळजी करतेस, पण इथं देवाद्वारी राहिलेल्या माणसाला कशाचीच, चरितार्थाची सुद्धा चिंता पडत नाही. तुझं एक आवडतं तत्व तू आम्हाला मुलांना नेहमी ऐकवतेस ना, की प्रत्येक प्राण्याच्या, किडा मुंगीच्या सुद्धा पोटाची व्यवस्था करूनच मग ईश्वर त्याला जन्माला घालतो. इथं या क्षेत्री तरी या गोष्टीची सत्यता पटते. इथं कुणी क्षुधित, तृषार्थ अन अनाथ नाही. इथं अनेक मुक्तद्वारे आहेत, अन्नछत्रे आहेत. जिभेचे चोचले आणि आवडीनिवडी जर गंगार्पण केल्या तर अन्नछत्रातल्याही अन्नावर कुणाचीही सकाळ दुपारची भूक सहज भागते.
मी यात्रेकरूंचं सांगितलं हं, आमचं नव्हे. कारण कौसल्या मैयाला पुड्याचे चांगले पैसे मिळतात. शिवाय रामरायाच्या दर्शनाला येणारे यात्रिक देवाच्या दर्शनाला रिक्त हस्ते जाऊ नये हा नियम कटाक्षाने पाळून पैसा फळे काही ना काही ठेवतात. मैया अगदी नातीच्या नात्याने आणि मायेने मला जपते, तेव्हा तू माझ्या बाबतीत अगदी निर्धास्त राहा. मी इथं अगदी आनंदात आहे. घरची सविस्तर हकीकत मला लिही. पण वारंवार असे बजावूनही निनीच्या पत्रात घरची हकीकत फारसे हातपाय नसे. आपल्या आईची ती छोटी पत्रे सुद्धा सुरुवातीला कल्पनेने मोठी करून वाची. ती घरापासून अगदी दूर उत्तर टोकाला असली तरी मध्यंतरी अजून 5-6 महिन्यांपेक्षा जास्त काळ लोटला नसल्यामुळे तिच्या कल्पनेच्या आराखड्यात सगळ्या गोष्टी सुसंगत बसत. रोजचं कामकाज करता करता ती घरची कल्पना चित्रे पाही. चंद्रकांत आता शाळेतून घरी आला असेल. जया सरला शेजारी मैत्रिणीकडे खेळायला गेल्या असतील. भाऊ पोस्टातून घरी येऊन स्वयंपाकघरात चहा घेत बसले असतील. शांत असतील तेव्हा ठीक, पण नाही तर त्यांचा स्वभाव किती चापट आहे. आपली निनी अतिसोशिक म्हणून सारं सहन करते, पण त्यात आपण काही विशेष करतोय असं तिला वाटतच नाही. आपण एकदा तिला म्हटलं होतं, निनी कसं ग तू हे सगळं सहन करतेस? तिने म्हटलं, मग काय करू, संसाराचं कुरुक्षेत्र का बनवू? सुधा, घराचं घरपण टिकवायचं असेल तर बायकांना पुष्कळ गोष्टी सहन कराव्या लागतात. आणि मग लगेच तिने हसून म्हटले, अगं मेघाचा गडगडाट होतो तो नाही का आपण सहन करीत, तसंच हे. आपणही हसलो. बाकी भाऊंचं संतापणं म्हणजे अक्षरशः मेघांचा गडगडाटच. थोडा वेळ मनाचा थरकाप उडविणारा गडगडाट झाला की मग सगळं शांत. मग त्यांच्यासारखा प्रेमळ माणूस नाही सापडायचा. आपण हसून म्हटले, पण निनी, भाऊंना शांत करण्याची किमया तुझ्याजवळ आहे हं. काही न बोलता निनी नुसतं स्निग्धपणे हसली. आपली निनी काय बरं करीत असेल यावेळी? कदाचित देवळात जाण्याच्या तयारीत असेल. देवदर्शनाच्या निमित्ताने का होईना तिला रोज थोडा वेळ तरी बाहेर पडायला मिळतं, तेवढीच बिचारीला विश्रांती. आपण तिथं होतो तेव्हा तिला आपण रोज मुद्दाम बाहेर पाठवीत होतो आणि आपण संध्याकाळची कामे उरकीत होतो. आता सुलभा काही कुठच्या कामाला हात लावीत नसणार. पहिल्यापासून तिला कामाची आवडच कमी. तिचं चित्त घरापेक्षा बाहेर मैत्रिणींच्या मेळाव्यात अधिक रमतं. चंद्रकांत मुलगा असून अन सर्वात लहान असूनही त्याला जी समज आहे तेवढीही समज सुलभात नाही. जयाही तिच्याच पावलावर पाऊल टाकणार की काय कळत नाही. सुलभा आता पास होऊन घरीच असेल. भाऊ काही तिला कॉलेजात घालायचे नाहीत. पण निनीच्या पत्रात ती पास झाल्याचं कसं नव्हतं? अन सुलाने का बरं पत्र लिहू नये? अजूनही तिचा आपणावर तितकाच रोष आहे का? निनीला आपण दर पत्रात लिहितो की सुला मला पत्र का पाठवीत नाही ग, तिला सांग ना मला लिहायला.
पण सुलाचं एकही पत्र येत नाही आणि निनीच्या त्रोटक पत्रातही तिच्याविषयी उल्लेख नसतो. असं का बरं? पावसाळा सुरू झाला. गंगामय्या तुष्टपुष्ट झाली, सर्वांगी फुगली, वेगात जाऊ लागली. पण सुधाचे जीवन संथपणे चालले होते. निनीची त्रोटक पत्रे अधिकच त्रोटक होत चालली होती. त्या त्रोटक पत्रांचं तिला सुरुवातीला काही वाटत नसे. पण आपण कितीही मोठी पत्रे लिहिली तरी ज्या भावंडांची अगदी दर एकाची नावानिशी आपण आस्थेने चौकशी करतो त्यांच्या ठराविक खुशाली व्यतिरिक्त दुसरी हकीकत नसते हे पाहून ती निराश होई. गावाहून आलेल्या आपल्याच कुटुंबातल्या एखाद्या माणसाला बाहेर दिवाणखान्यात बसवून ठेवावे, परक्यासारखे वागवावे अशा धर्तीची निनीची ती पत्रे पाहून तिचे मन खट्टू होई, उद्विग्न बने. आपल्या एवढ्या बहिणींपैकी कुणी एकीनेही पत्र लिहू नये का लिहू नये? या प्रश्नाला अनेक फाटे फराटे फुटत आणि त्यातून आतापर्यंत न दिसलेले एक चित्र तिला दिसू लागले. कुठचेही चित्र डोळ्यांपासून जरा दूर विशिष्ट अंतरावर असले की स्पष्ट दिसते. त्यातल्या रेखानरेखा ठळक दिसतात. माणसाच्या जीवनाचेही तसेच आहे. वर्तमान काळातले प्रसंग भूतकाळाच्या अंतरावर सरकले की ते अधिक स्पष्ट दिसू लागतात. तिला वाटे, लहानपणी या भावंडांचे आपणावर किती प्रेम होते. अक्काच्या पंक्तीलाच जेवायला बसणार म्हणून कशी ती सारी जण हट्ट धरून बसत असत. अक्काशी कुठचीही कामे किती हौशीने आणि अहमहमिकेने करीत असत. लग्नानंतरही आपण ज्या ज्या वेळी माहेरी येत असू त्यावेळी हीच भावंडे आनंदाने नाचत असत. मांजरीच्या पिल्लांप्रमाणे आपल्या अवतीभवती घोटाळत असत आणि शाळा बुडवायलाही कमी करत नसत. आपले सासरी जाण्याचे दिवस जवळ आले की त्यांची तोंडे कोमेजून जात. पण कोड घेऊन आपण कायमच्या माहेरी आलो त्या दिवसापासून त्यांच्या कोड कौतुकाला हळूहळू ओहोटी लागली. आपल्यापासून हीच भावंडे शक्यतो दूर राहू लागली. सांगितलेली कामे ती ऐकत, पण त्यात पूर्वीची हौस अगर उत्साह नसे. त्यांचं पूर्वीचं प्रेम ओसरलं होतं. म्हणजे त्यांची माया आपल्या सौंदर्यावरच होती का? छे, सौंदर्यावर नव्हती, पण सौंदर्यामुळे प्राप्त झालेल्या आपल्या भाग्यावर होती. केवळ स्वप्नीच पाहावं अशा बड्या इनामदार घराण्यात आपण वैभवात पडलो होतो. त्या वैभवाच्या आणि प्रतिष्ठेच्या पोटी उत्पन्न झालेली ती अपूर्वाई होती. भाऊही अलीकडे किती त्रस्तपणे वागत असत ते. कमला, जा बेटा, उशीर झाला, सूर्यास्तापूर्वी गंगापूजन आटपून ये. विचार तंद्रीतून ती एकदम भानावर आली. झटकन उठली. पूजा साहित्य व हारांची आणि पुड्यांची छोटी टोपली घेऊन ती झप झप घाटाकडे गेली. सूर्याचे लाल बिंब निस्तेज होऊन पश्चिम आकाशात हलके हलके खाली उतरत होते. घाटावर तिन्ही त्रिकाळ यात्रेकरूंची गर्दी असे आणि संध्याकाळच्या वेळी तर एखादा प्राजक्त बहरून यावा तसा तो घाट यात्रिकांनी फुलून जाई.
गंगा मातेच्या मंदिरात जाऊन तिने हाराचा पुडा दिला आणि घाटाच्या पायऱ्या उतरून गर्दीपासून जरा दूर जाऊन ती गंगा पूजेला बसली. तिचे मन अद्याप शांत झाले नव्हते. विचार वादळ चालूच होते. कौटुंबिक मायेचे एक एक बंध तुटत जात आहेत याची जाणीव तिच्या मनाला तीव्रतेने होऊ लागली. त्या जाणीवेतून अंतर्यामी आज असह्य वेदना उठल्या. तिने पूजा आटोपली. पूजापात्र घेऊन ती उठणार तेवढ्यात आपल्या स्थिर पाण्यात कुणाचे तरी प्रतिबिंब उमटल्याचे तिला दिसले. तो चेहरा तिला ओळखीचा वाटला. दचकून तिने मागे वळून पाहिले. तिच्या मागच्याच पायरीवर पुष्पा उभी होती. महाश्वेता या कादंबरीचा 14वा भाग इथेच संपला. आता आपण भेटू कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. परंतु जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.